नमस्कार श्रोते हो, पलपब यूट्यूब चॅनलवर मी आर.जे. सुरक्षा तुमचे सर्वांचे मनपूर्वक स्वागत करत आहे. मी आपल्यासाठी पलपबच्या या मंचावर एक खास कार्यक्रम घेऊन आली आहे. साहित्याची सफर साहित्यिकांच्या सोबत. कवी, लेखक आपल्या मनातल्या भावनांना शब्दरूप देऊन उत्स्फूर्तपणे व्यक्त होत असतात. म्हणतात ना, जे न देखे रवी ते देखे कवी. आपण अशाच नवनवीन साहित्यिकांच्या सोबत संवाद साधणार आहोत आणि गप्पा गोष्टी करणार आहोत. चला तर मग, तुम्ही ऐकायला तयार आहात ना? आज आपण भेटणार आहोत एका कवयित्रीला, लेखिका, निवेदिका, शिक्षिका, ग्रंथपाल यांच्यासोबत आपण चर्चा करणार आहोत. साहित्याची सफर साहित्यिकांच्या सोबत च्या मंचावर मी स्वागत करते माननीय सौ मनीषा चव्हाण मॅडम, या ठाणे येथून जॉईन झाले आहेत. नमस्कार मॅडम.
नमस्कार, नमस्कार.
खरं तर त्यांचा परिचय खूपच मोठा आहे, पण मी थोडक्यात सांगायचा प्रयत्न करते. ठाणे जिल्हा ग्रंथालय येथे ग्रंथपाल म्हणून तर 2018 ते 2020 पर्यंत महाराष्ट्र राज्य शासनाच्या वतीने ग्रंथपाल वर्गात तालिकीकरण तात्विक विषय शिक्षिका कार्यरत होत्या. त्या सध्या मार्थोमा विद्यापीठ कल्याण येथे प्राथमिक मराठी विषय शिक्षिका व ग्रंथपाल म्हणून कार्यरत आहेत. 2021 पासून बांदोडकर महाविद्यालय ठाणे मध्ये यशवंतराव चव्हाण केंद्र अंतर्गत ग्रंथालय व्यवस्थापन आणि तालिकीकरण तात्विक हे दोन विषय शिकवत आहेत. अनेक साहित्यिक कार्यक्रमात त्यांचा सहभाग आहे. सुप्रसिद्ध साहित्यिक पद्मश्री मधु मंगेश कर्णिक यांनी स्थापन केलेली 70 वर्ष जुनी संस्था कोकण मराठी साहित्य परिषद येथे त्या ठाणे केंद्राची कोषाध्यक्ष म्हणून कार्यरत आहेत. 2020 Women Empowerment and Child Care फाउंडेशनच्या वतीने महिला दिनाच्या निमित्त परिश्रमणी हा पुरस्कार त्यांना प्रदान करण्यात आला होता. अनेक वक्तृत्व स्पर्धेत, वेशभूषा, कथाकथन, शालेय स्पर्धांमध्ये परीक्षक म्हणून त्या निमंत्रित करण्यात आल्या आहेत. अनेक कार्यक्रमांचे त्यांनी सूत्रसंचालन, आयोजनही केले आहे. त्यांची विशेष एक उल्लेखनीय मुलाखत माननीय कवी डॉक्टर आशुतोष जावडेकर यांची दूरदर्शन सह्याद्री वाहिनीवर 5 मे रोजी 2023 रोजी प्रसारित झाली होती.
मी पुन्हा एकदा आपले पलपबच्या मंचावर सहर्ष स्वागत करत आहे मॅडम. चला तर मग लगेचच गप्पांना सुरुवात करूयात. तुमची लिखाणाला कशी सुरुवात झाली आणि कधी?
सगळ्यात आधी सगळ्यांना नमस्कार आणि सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. त्याचबरोबर पलपब जे प्रकाशन आहे त्यांच्याकडून हा अतिशय सुंदर उपक्रम सुरू केले आहे तुम्ही, त्यामुळे तुमच्या संपूर्ण टीमला आधी खूप खूप धन्यवाद आणि शुभेच्छा आहे. एक उत्तम तुम्ही उपक्रम सुरू केलेला आहे. आता तुमच्या प्रश्नाकडे येते. माझ्या लिखाणाला सुरुवात कधी झाली? तर शाळेत असताना एक पाचवीला असताना एक छोटीशी मला कविता सुचली होती सहज अशी. मैत्रिणी त्याच्या 16, दिसतो तसा भोळा, मैत्रिणी त्याच्या 16, अगदीच दोन ओळी सहज आल्या होत्या. पण खरी वाचनाची सुरुवात इयत्ता आठवीला गेल्यानंतर आमच्या शाळेच्या मुख्याध्यापिका चौधरी मॅडम यांनी आम्हाला विनायक दामोदर सावरकर यांचं आत्मचरित्र माझी जन्मठेप हे पुस्तक कंपल्सरी सगळ्यांना वाचायला दिलं होतं. आणि तुम्हाला जे वाचलेलं आहे, जे समजलेलं आहे ते लिखाण करायला दिलं होतं. त्याचे काही मार्क्स दिले, सांगितले होते की तुम्हाला याचे गुण मिळतील. म्हणून मी वाचनाला तेव्हा सुरुवात केली आणि वाचता वाचता त्याच्यामध्ये इतकी गुंतून गेली की ते त्यांचे जे विचार होते त्यातलं आपल्याला काय समजले ते लेखनाला मला त्याच्यातून सुरुवात झाली. आणि त्यानंतर मग ग्रंथालय क्षेत्राकडे वळल्यानंतर मग मास्टर डिग्री जेव्हा करायला लागते, संशोधनात्मक पेपर्स तयार करावे लागतात, तेव्हा खऱ्या अर्थाने लिखाणाला माझी सुरुवात झाली. आणि एक माझ्या सवय होती की जे जे वाचलेलं असेल विविध पुस्तकं किंवा चांगलं कात्रणं असेल पुस्तकं पेपरमधली, ती कटिंग करून ठेवणं, जे आवडलेलं आहे ते नोंद करून ठेवणं आणि त्यातून मग जे मला आवडतील विचार ते माझ्या वेगवेगळ्या डायरीमध्ये लिहून ठेवणं. त्याच्यामुळे मला लिखाणाची आणि वाचनाची आवड तेव्हापासून निर्माण झाली, शाळेपासूनच.
अरे वा, छानच. तुम्ही कोणत्या साहित्य प्रकारामध्ये जास्त लेखन करता?
साधारणतः माझं जे क्षेत्र आहे ग्रंथालय क्षेत्रामध्ये, पण अचानक कधीतरी काही विषय सुचला तर एखाद्या वेळेस कविता लेखनही करते बऱ्यापैकी. त्यानंतर ललित लेखन मला जास्त प्रिय आहे. जे अनुभवते मी, वेगवेगळे काही पाहते, तर माझ्या शब्दात व्यक्त करण्यासाठी ललित लेखन सगळ्यात प्रिय आहे. त्याचबरोबर ग्रंथालय क्षेत्रातील निवडक काही संशोधनात्मक लेखन केले आहे, त्याच्यामुळे ग्रंथालय क्षेत्राचं देखील लेखन केलेलं आहे, जे दिवाळी अंक मासिकांमध्ये प्रकाशित झालेलं आहे.
बरोबर आहे मॅडम. आता हा ग्रंथालयाचा विषय निघालाच आहे, तर मी एक विचारू इच्छिते की ग्रंथपाल म्हणजे काय किंवा त्याची काय भूमिका असते, त्याचं कोणतं कार्य असतं, हे तुम्ही थोडक्यात सांगा.
ग्रंथपाल खरं म्हणजे ग्रंथालय जे आहे ते शाळेचं असेल किंवा महाविद्यालयाचं असेल, तो एक आत्मा समजला जातो. संपूर्ण जी साहित्य संपदा आहे, शाळेची असेल, महाविद्यालयाची असेल, ती ग्रंथालयामध्ये असतं. आणि ग्रंथालयाची प्रमुख भूमिका म्हणजे वाचक आणि ग्रंथ याच्यामधील महत्त्वाचा मध्यंतरी दुवा म्हणजे ग्रंथपाल. जे ग्रंथालयाचं आलय जे आहे, ग्रंथांसाठी घर तयार केलेले आहे, तो नुसताच तयार करून उपयोग नाही, तर त्याचा कोणीतरी उपभोग घेतला पाहिजे, त्याचा वापर केला पाहिजे, त्याचा उपयोग केला पाहिजे. याची जी मुख्य भूमिका आहे ती ग्रंथपालाची असते, जेणेकरून समोरच्या वाचकाला कोणतं पुस्तक आवडीचं आहे, त्याचा विषय कोणता आवडीचा आहे, त्याचं निरीक्षण करून ग्रंथपालाने त्याच्यापर्यंत ग्रंथ जास्तीत जास्त त्वरित त्या वाचकापर्यंत पोहोचवला पाहिजे. ही त्याची मुख्य भूमिका आहे.
बरोबर. खरंच म्हणजे तुम्ही एखाद्याला त्याच्या आवडीनुसार त्याचं पुस्तक शोधून देण्यास मदत करता.
येस, नक्कीच.
आपण वाचन संस्कृती या विषयावरील मार्गदर्शनपर व्याख्याने केली आहेत. तर एका लेखकाच्या भूमिकेतून मराठी भाषा वृद्धिंगत होण्यासाठी आपण काय-काय प्रयत्न केले पाहिजेत असं तुम्हाला वाटतं?
सगळ्यात आपण सगळीकडे म्हणतो आता अभिजात भाषा, मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिलेला आहे. खरं म्हणजे आपली भाषाच अभिजातच मुळात आहे. तो शासकीय ह्याच्याप्रमाणे आता दर्जा दिलेला आहे, पण आपली मराठी भाषा पूर्वापार चालत आलेली आहे. त्याला आता आणखी चांगलं रूप येण्यासाठी कुठेतरी बाकीच्या भाषांचा अतिरेक होऊ लागलेला आहे. तर सगळे मराठी भाषक असू दे किंवा आणखी, तर महाराष्ट्रातले जे मराठी बांधव आहेत त्यांची सगळ्यात महत्वाचं कर्तव्य आहे की आपली मराठी भाषा जिवंत राहण्यासाठी, टिकण्यासाठी आणि वृद्धिंगत होण्यासाठी सुरुवात आपल्या घरापासून, आपल्यापासून करायला हवी. आपापसात मराठी बोलणं हवं. आपण साधं रस्त्याने चालत असताना सुद्धा रिक्षा ड्रायव्हर असतील, टॅक्सी ड्रायव्हर असेल, त्यांच्याशी आपण मराठी माणसं जरी असेल तरी आपण डायरेक्ट हिंदीमध्ये बोलतो. तर ते न करता आपण मराठीमधून संवाद साधला पाहिजे, जे आपल्याकडून मुळात स्वतःकडून केला पाहिजे. त्यानंतर अनेक मराठी पुस्तकं वाचली पाहिजे, मराठीतून संवाद झाला पाहिजे. विविध साहित्यिक आहेत, अनेक साहित्यिक मराठीतले आहेत, त्यांच्याशी भेटीगाठी व्हायला हव्यात. आणि मित्रपरिवारमध्ये सुद्धा हिंदी किंवा इतर भाषांमधला संवाद न करता आपल्या मातृभाषेतून संवाद होणं गरजेचं आहे. आणि त्याचबरोबर काही मराठी पुस्तकं आहेत, मोरा वाळिंबेंची पुस्तकं आहे, जे व्याकरण दर्जेदार, त्यांनी कसं मराठीमध्ये व्याकरणाचा उपयोग केला पाहिजे. त्यानंतर ही एक मराठी लेखन आवृत्ती आहे. यास्मीन शेख यांनी मराठी व्याकरणाचं पुस्तक, याच्यामध्ये उत्तम मराठी व्याकरणाचं मार्गदर्शनपर लेखन केलेलं आहे. मोरा वाळिंबेंसर आहेत, अनेक साहित्यिक आहेत ज्यांनी मराठी विषयक, भाषेविषयक त्यात मार्गदर्शन केलेलं आहे. तर त्याचा देखील आपण उपयोग केला गेला पाहिजे.
मनीषा मॅडम, तुम्ही शिक्षिका आहात, तर तुम्हाला खरंच हे अधिकच जाणवतं. जसं आता तुम्ही म्हणालात, की मराठी भाषेचा वापर आपण सर्वत्र केला पाहिजे. त्याचप्रमाणे आता तुमच्याही निरीक्षणात येत असेल, की हल्ली शाळेतील मुलं वाचनापासून दूर आणि मोबाईलच्या आहारी जास्त जात आहेत. तर त्यासाठी आपण काही विशेष प्रयत्न करायला हवेत.
नक्कीच. ही मुळात सगळ्या पालकांची एक तक्रार असते की आमचा मुलगा मोबाईल जास्त पाहतो, तर तुम्हीच काहीतरी सुचवा. पण बाकीचे सांगण्यापेक्षा ही प्रत्येक पालकाची जबाबदारी आहे की आपल्या मुलाला यापासून कसं दूर करता येईल, की कसं दूर ठेवता येईल. आम्ही शिक्षक असू तर आम्ही शाळेत जे विद्यार्थी आहेत, आम्ही मोबाईल तर इथे शाळेमध्ये परवानगी नाहीच आहे, पण घरात असताना मोबाईल पासून कसं दूर करता येईल, तर याचं उत्तर पालकांकडे असायला हवं की त्यांनी मुलांकडे अजिबात मोबाईल देता कामा नये. त्यांच्याशी संवाद साधा, त्यांच्यासोबत खेळा. कारण आता मोठं घर असतं, चारच माणसं असतात, चार कोपरे पकडून मोबाईल प्रत्येकाच्या हातात असतो आणि संवाद जवळपास बंद झालेला आहे असं चित्र घरोघरी दिसत आहे. तर हा संवाद जर सुरू केला, बैठे खेळ खेळले, तर आपोआपच मोबाईल बाजूला राहील आणि घरातल्या माणसांबरोबर चर्चा संवाद करून एक खेळीमेळीचं वातावरण चालू होईल आणि या आपोआपच मोबाईल दूर ठेवण्यासाठी मदत होईल. त्यानंतर छान छान आपण शब्दकोडी शाळेमध्ये तरी आम्ही वेगवेगळे उपक्रम त्यासाठी घेत असतो. लेखक आपल्या भेटीला असतील किंवा शब्दकोडी असतील, वेगवेगळे त्याच्यासाठी उपक्रम केले जातात. तर मोबाईलचे एक सेशन सुद्धा आम्ही घेतलं होतं शाळेमध्ये की मोबाईल पासून आपल्याला काय दुष्परिणाम होतात, डोळ्यांवर काय परिणाम होतो, आपली जी बुद्धिमत्ता आहे ती कमी कमी होत जाते, चष्मा लागतो किंवा ती तुमची इम्युनिटी पॉवर एक कमी कमी होत जाते, मानसिक एकटेपण त्यातून निर्माण होतं. तर याचे दुष्परिणाम जर मुलांना सांगितले, त्याचं बरं वाईट किंवा काय चांगलं आहे आपल्यासाठी, काय वाईट आहे, हे मुलांना एकदा समजून सांगितलं तर मला वाटतं यापासून मुलं ऐकतील, लहान मुलं, तर त्यापासून आपल्याला ते मोबाईलचं व्यसन दूर करता येईल.
बरोबर, बरोबर. याच धर्तीवर खरं तर एक पलपब प्रकाशनाचा एक उपक्रमही चालू आहे, की पुस्तक वाचायचं आणि पुस्तकाचं परीक्षण लिहून पाठवायचं.
अच्छा.
त्याचा मूळ हेतू हाच आहे, की सर्वांना लिखाणाची, वाचनाची आवड निर्माण व्हावी आणि विशेषतः मुलांना, शाळेतील मुलांना, की ज्यांनी वाचन करून त्याचं रसग्रहण करून आणि ते थोडक्यात का होईना त्यांच्या तोडक्या-मोडक्या शब्दात लिहावं. तर आपणही आपल्या शाळेतल्या मुलांना ते आव्हान करू शकता, की जास्तीत जास्त पुस्तकं वाचून त्याचं रसग्रहण करून थोडक्यात लिहून पाठवायचं.
नक्की.
अरे वा, खूप छान उपक्रम आहे तुमचा आणि मीही अशा तऱ्हेचे उपक्रम करत असते. आता ग्रंथालयामध्ये, आता मी ग्रंथालयात आहे, तर ग्रंथालयातली जे मुलं येतात, पुस्तक घेतात आणि त्यांना एक वही करायला सांगितले, ग्रंथालयाची वही. तर जे वाचलेलं आहे ते नोंद करून ठेवायचं आणि मला दाखवायचं. प्रत्येक विद्यार्थ्याची आमच्याकडे वही तुम्हाला दिसेल. जे जे वाचलं आहे ते नमूद करणं आणि जे जे स्पर्धा असेल, अभिवाचन असेल किंवा इतर उपक्रम असेल, त्यात आमची मुलं विद्यार्थी सुद्धा सहभागी होत असतात. तर हे वाचन संस्कृती वाढण्यासाठी आणि मराठी भाषा वृद्धिंगत करण्यासाठी सुद्धा एक उत्तम उपक्रम आहे.
अगदी बरोबर, अगदी बरोबर. मॅडम, आपले अनेक विषयांवर राज्य स्तरावर शोध लेखन व सादरीकरण केले आहे आणि आपल्याला ग्रंथालय संघावर आधारित प्रबंध लेखनासाठी ग्रंथालय संघाने शासकीय अधिकारीतर्फे सन्मानचिन्ह देऊन सत्कारही केला आहे. तर मी आपल्याला विचारू इच्छिते की शोध निबंध लेखनासाठी कशी तयारी करावी, यासाठी आपण थोडक्यात मार्गदर्शन करावे.
शोध निबंध तर शब्दामध्येच आहे शोध, जे कुठलेही कॉपी पेस्ट नको आहे. वाङ्मय चौर्य अजिबात करायचं नाहीये आपल्याला शोध निबंधामध्ये.
बरोबर.
आता तो प्रकार जास्तीत जास्त वाढत आहे, वाङ्मय चौर्य. तर शोध निबंधामध्येच जो विषय आहे त्या विषयाशी निगडीत जे आधीच प्रकाशित झालेलं आहे त्याचा अभ्यास करणं, ती ती पुस्तकं संग्रहित करणं, त्याचं वाचन करणं, त्यातले मुद्दे नोंदवून ठेवणं, त्या मग मासिक असेल, वर्तमानपत्र असेल, तर त्याच्या विषयाशी निगडीत जे जे तुम्हाला उपलब्ध होईल ते ते सगळं साहित्य जमा करणं, त्याचा अभ्यास करणं आणि त्यातून पुढे भविष्यामध्ये याचा काही निष्कर्ष निघणार आहे का किंवा त्याचा काही उपयोग होणार आहे का, असा विषय निवडूनच त्याचा अभ्यास केला गेला पाहिजे. आणि स्वतःचे विचार त्यात नोंदवून किंवा भविष्यामध्ये या विषयामध्ये आणखी काय करता येईल तो एक दृष्टिकोन ठेवून शोध निबंध तयार केला जातो.
खरंच धन्यवाद. आपण खरंच खूप छान माहिती दिली. म्हणजे ज्या कोणाला, ज्या आपल्या श्रोत्यांना जर शोधनिबंध लेखनावर कार्य करायचं असेल तर खरंच आपण छान माहिती दिलीत. मुंबई आकाशवाणी केंद्रावर माझे आवडते पुस्तक या कार्यक्रमात आपण पुस्तक परिचय सादरीकरण केले आहे. तर हा आपला अनुभव कसा होता?
खूप छान. खरं म्हणजे अनुभव आता शाळेपासूनच आम्हाला एक आमच्या शिक्षकांनी ती सवय लावली होती की वाचायचं आणि लिहायचं. त्यानंतर महाविद्यालयामध्ये गेल्यानंतर कलाक्षेत्रामध्ये मी ते क्षेत्र निवडलं. आपसुकच पावलं वेगवेगळ्या कविता वाचायची मला तेव्हा एक छंदच जडला होता. झेंडूची फुले जे अत्रेंचं पुस्तक आहे विडंबनात्मक, तर ते सहज आपल्या चाललं आणि मला आवडते आणखी वाचायला, आणखी वाचाव्याशा वाटल्या. आणि मग रोज लेक्चर झाल्यानंतर आमच्या महाविद्यालयाच्या ग्रंथालयामध्ये जाऊन बसायचे आणि विविध पुस्तकं चाळायचे.
ती आवड इतकी निर्माण झाली की वाचता वाचता नोंद करून ठेवायची मला सवय लागली. आणि मी एक आता इथे डायरी आणलेली आहे दाखवायला, फक्त अशा माझ्या 5 ते 6 डायऱ्या भरलेल्या आहेत की जे जे मी वाचलेलं आहे, जे आवडलेलं आहे ते नोंद करून ठेवलेलं आहे. तसंच पुस्तक वाचन करणं आणि त्याची नोंद करणं, आपसुकच पुस्तक परीक्षण, पुस्तक परिचयाकडे मी माझं त्याच्याकडे वळले. त्याच्यानंतर एक मला माध्यमं मिळाल्या रेडिओ सारखी, मुंबई आकाशवाणी असेल किंवा नाशिकचं FMचं चॅनल असेल, तर या वाहिन्यांच्या मार्फत तो एक उपक्रम सुरू केला होता की माझं आवडतं पुस्तक. आधीच माझा तो आवडता विषय आणि एक माध्यम मिळालं, एक स्टेज मिळाला उपलब्ध झाल्यामुळे जी जी मी लिखाण, जे जे लिखाण केलं होतं तर या माध्यमातून ते पुस्तक परिचय मी रेकॉर्डिंग करून पाठवू लागले. त्यानंतर आपलं साहित्य सौरभ म्हणून आकाशवाणीला एक सत्र असतं, त्याच्यामध्ये सुद्धा पुस्तक परिचय मी लिहित गेले, सादरीकरण करत गेले आणि वर्तमानपत्रात सुद्धा लिखाण माझं प्रसिद्ध होत गेलं. त्याच्यामुळे पुस्तक परिचय करून देणं हा एक आवडीचा विषय आणि प्लॅटफॉर्म उपलब्ध झाल्यामुळे त्याचा खूप चांगला उपयोगही झाला. अनेक वाचकांपर्यंत ते पुस्तक जो परिचय होता अनेक वाचकांपर्यंत गेला, त्यांचा रिप्लाय येऊ लागला की खूप छान लिहिलेलं आहे. लेखकांपर्यंत त्यांनाही एक वेगळं आपुलकी वाटू लागली की माझं पुस्तक त्या पुस्तक परिचयामुळे इतर वाचकांपर्यंत गेलं, त्यांचीही कौतुकाची थाप मिळू लागली. आणि याचा एक फायदा झाला की पुस्तक परिचय ही व्यक्ती लिहिते म्हटल्यानंतर लेखक आपसुकच पुस्तकं मला घरपोच पाठवू लागले आणि माझ्याकडे संग्रह होत गेला, त्यातून वाचन होत गेलं आणि लिखाण होत गेलं.
बरोबर आहे, बरोबर आहे. असं म्हणतात ना, की आपण चांगल्या हेतूने एखादं कार्य करायला घेतलं, तर त्याचं शेवटही किंवा ते चांगल्याच रीतीने होतं. म्हणजे तुमचाही पुस्तकांचा संच वाढत गेला, तुमचंही लिखाण वाढत गेलं, इतर साहित्यिकांच्या सोबत तुमचीही प्रगती होत गेली लिखाणाची.
नक्कीच. नक्कीच, नक्कीच.
बरोबर. 21 फेब्रुवारी 2020 रोजी आंतरराष्ट्रीय स्तरावर लोकनृत्य महाराष्ट्राची शान हा शोधनिबंध आपला प्रकाशित झाला होता. त्याच्याबद्दल थोडक्यात सांगावे आपण.
आता शोध निबंध कसा, त्याची प्रोसेस कशी, अगदी थोडक्यात मी तुम्हाला सांगितलं. खरं म्हणजे प्रोसेस ती खूप मोठी आहे. शोध निबंधाचा विषय ठरवणं, ते अप्रुव्हल करून घेणं, त्यातले मुद्दे सर्च करणं, त्यात बराच वेळ जातो. आता जे आहे लोकसंगीत, लोकनृत्य हा जो विषय आहे, तर आमच्या ठाण्यातले दूरदर्शनला पूर्वी कार्यक्रम लागायचा ताक धिनाधिन, जो नृत्यविषयक प्रसिद्ध होता सह्याद्री वाहिनीवर. तर त्याचे जे परीक्षक आहेत सदानंद राणे म्हणून, ते मुळात आमच्या ठाण्यातले राहणारे आहेत आणि त्यांचा गाढा अभ्यास आहे लोक कलेचा, लोकनृत्यांचा.
हो.
तर त्यांच्याशी माझं भेटणं झालं, त्यांची पुस्तकं वाचली गेली आणि सगळा संग्रह करून त्याच्याविषयक मी जे त्या लोकसंगीताविषयीचे जे जे जिथे जिथे कार्यक्रम होतील, जिथे जिथे त्या संदर्भात पुस्तकं प्रकाशित होतील त्याचा अभ्यास केला, ते कार्यक्रम प्रत्यक्ष पाहिले. आदिवासी समाज किंवा लावणी असे जे आहे ते आता दुर्मिळ होत चाललेली आहे कुठेतरी, तर त्यांच्याविषयीचा अभ्यास जाणून घेतला आणि शोधनिबंधाला त्याचा मला खूप फायदा झाला. त्यांच्याविषयी सुद्धा मला जाणून घेता आलं.
मॅडम, आपण आता नेहमीच लेखन करत असता किंवा इतर कार्यक्रमही करत असता, सूत्रसंचालन करत असता. तर तुम्हाला तुम्ही लिहिलेल्या एखाद्या साहित्य कृतीबद्दल सर्वात चांगला मिळालेला अभिप्राय कोणता आहे?
सर्वप्रथम मी जे ग्रंथालय क्षेत्राशी, ग्रंथालय म्हणजे काय, सार्वजनिक ग्रंथालय, विशेष ग्रंथालय, महाविद्यालय ग्रंथालय, शालेय ग्रंथालय अशी जी ग्रंथालयाची विविध रूपं आहेत जी सर्वसामान्य माणसांनाही माहीत नसतात, तर ते क्षेत्र माहिती पडावं, त्याचे बारकावे माहीत पडावे यासाठी ग्रंथालय क्षेत्रातले पहिली एक सदर सुरू केलं आणि हे सदर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध होत गेलं आणि त्याचे अभिप्राय ग्रंथालय महाराष्ट्र शासनाचे जे अध्यक्ष आहेत ग्रंथालय संघाचे, तर त्यांच्याकडून सर्वप्रथम मला अभिप्राय उत्तम मिळाला की खूप छान लेखन करतेस आणि सगळ्यांपर्यंत ग्रंथालय क्षेत्राची माहिती सगळीकडे जात आहे, प्रत्येक सर्वसामान्य माणसांनाही ते कळतंय, त्याच्यामुळे खूप चांगलं काम करतेस, खूप लिहित राहा, अशी त्यांची एक शाबासकीची मला थाप आली. आणि त्यांनीच ग्रंथ परिवार नावाचं राज्य शासनाचं मासिक, सरकारचं एक मासिक प्रकाशित होतं, तर त्यांनी मला आग्रह केला की ह्या मासिकासाठी तू लेखन करावं. त्याच्यामुळे त्यातून माझं आणखीन एक मला लिखाणाची दिशा त्यांच्याकडून मिळाली.
अरे वाह! खूपच छान, खूपच छान. तुमच्या मते आदर्श कवी किंवा लेखक कोण असतो?
आदर्श लेखक म्हणायला गेले तर बरेच लेखक आहेत की ज्यांनी अगदी संत ज्ञानेश्वरांपासून जे महाकवी आपले आद्य कवी म्हटल्यावर संत श्री ज्ञानेश्वर माऊली आपण म्हणतो, त्यांच्यापासून ते आज तागायत जे लेखक आहेत, प्रत्येकाकडून काही ना काही शिकण्यासारखं आहे, प्रत्येकाकडून घेण्यासारखं आहे. तर मला वाटतं आजच्या घडीला आणखीन एक त्याच्याकडे गेले की काही जण कसे लिखाण नावापुरतं करतात की मला प्रसिद्धी मिळावी, मला पुरस्कार मिळावे, माझं नाव व्हावं इतक्यापुरतं. पण काही लेखक असे असतात की नाव नाही झालं तरी चालेल, पण माझं लेखन स्वतःच्या समाधानासाठी लिहित असतात, की बोलताना आलं पण लेखनातून ते व्यक्त होत असतात, समाजाला दिशा देत असतात. तर मला वाटतं असे जे लेखक आदर्श मानले गेले पाहिजेत की एक समाजाला आत्ताची जी वाहती पिढी आहे किंवा वाहत जे समाज आपल्याला दिसतं ज्याला दिशाहीन म्हणू शकतो, तर अशा समाजाला दिशा देण्याचं काम साहित्यिक करत असतात. ते असे जे साहित्यिक आहेत तर ते खरे आदर्श मी मानते.
बरोबर. खरंच आहे. अगदी खरंच आहे. आणि कोणताही कवी, लेखक, साहित्यिक ज्या आपल्या मनातल्या भावना त्याच व्यक्त व्यक्त करत असतात आणि इतरही म्हणजे समाजासाठी काहीतरी आपण देणं लागतो या हेतूने मार्गदर्शनपर जे लिहिलं किंवा ज्याच्यातून प्रबोधन होईल, असं लिहिलं गेलं पाहिजे.
व्यक्त करणे. हां.
त्याचा नक्कीच सर्वांना फायदा होईल. आपण आता थोडं शेवटाकडेच वळतोय मॅडम.
नक्कीच.
आपल्या खरंच खूप छान गप्पा-गोष्टी चालू आहेत. अ
नक्कीच. मलाही मजा येते आणि आता समाजाचा तुम्ही म्हणाला त्यालाच जोडून एक मुद्दा जोडते की काही उदाहरणं देते. आता विश्वास पाटील आहेत, जे झाडाझडती त्यांचं प्रसिद्ध आहे, की जे गाव उठलं होतं आणि त्यांना कशा वेदना झाल्या तर त्याचं एक चित्रण केलंय. किंवा गणोरकर मॅडम, वीणा गणोरकर आहेत, गवाणकर, वीणा गवाणकर मॅडम, त्यांनी एक होता कारभार सारखं जे आहे प्रेरणादायी पुस्तक लिहिले की काय बऱ्याच विद्यार्थ्यांनी ते पुस्तक वाचून त्यांना प्रेरणा मिळालेली आहे. अशी बरीच पुस्तकं आहेत की प्रेरणा घेण्यासारखी आहेत, समाजाला एक दिशा देणारी काही पुस्तकं अशी आहेत.
पण म्हणजे जसं तुम्ही सांगितलत काही केलं पाहिजे, काही नाही केलं पाहिजे किंवा मराठीची वृद्धिंगत मराठी भाषा होण्यासाठी किंवा मुलांसाठी, मुलांना वाचनाची आवड निर्माण होण्यासाठी तसंच आपण श्रोत्यांना आपल्या आणखी काही असा विशेष संदेश देऊ इच्छिता का?
संदेश देण्याइतपत मी काही मोठी नाहीये, पण मला वाटतं आपली भाषा आपण जपली पाहिजे. अनेक साहित्य निर्मिती होत असते, तर मोबाईलकडे न वळता आपण पुस्तकाकडे वळलं पाहिजे, जास्तीत जास्त वाचन केलं पाहिजे, जास्तीत जास्त चांगलं श्रवण केलं पाहिजे, चांगलं ऐकलं पाहिजे, चांगलं पाहिलं पाहिजे, जेणेकरून आपल्या स्वतःची एक व्यक्तिमत्व वृद्धिंगत होत असतं, चांगलं शिकायला मिळतं, आपलं स्वतःचं व्यक्तिमत्व फुलत असतं. त्यामुळे प्रत्येकाला माझं सांगणं आहे विद्यार्थ्यांसाठी खास की चांगलं पहा, चांगलं ऐका, चांगलं वाचा, मग आपसुकच चांगलं तुम्हाला बोलता येईल, चांगलं व्यक्त होता येईल आणि चांगलं लिखाण सुद्धा तुमच्याकडून होईल.
बरोबर आहे, बरोबर आहे. असं आपण म्हणतोच ना, की जेवढं वाचणार तेवढी आपल्या ज्ञानात भर पडते आणि आपण जर 10 ओळी वाचल्या, तर नक्कीच आपल्यालाही एक ओळ सुचतेच लिहिताना आणि आपणही मनापासून व्यक्त होत असतो.
खरंच, खरंच.
म्हणूनच वाचनाचं महत्त्व आहे. मॅडम, आपण अनेक कवी लेखन करत असता, तर आपली एखादी स्वरचित कविता आमच्या श्रोत्यांना नक्की ऐकायला आवडेल.
बरं, माझी कविता एक बालकविता होती, पण मी आता ती स्वतः आता इथे आणलेली नाहीये. एक दुसरी माझं घर नावाची कविता आपल्यासमोर सादर करते.
सुंदर असं माझंही घर असावं, सुंदर असं माझंही घर असावं, चार भिंतींचं नव्हे तर ते दोन मनांचं असावं. अभेद्य अशा त्यांच्या भिंती असाव्यात, विटा वाळूच्या नाही तर विश्वासाचं ते बांधकाम असावं. हा विश्वास निर्माण करण्याचं सामर्थ्य दोघांमध्ये असावं. सुंदर असं माझंही घर असावं, चार भिंतींचं नव्हे तर ते दोन मनांचं असावं. अहंकार मीपणाची वाळवी मात्र त्या घराला नसावी. अहंकार मीपणाची वाळवी मात्र त्या घराला नसावी. घराचा उंबरठा हा संस्काराचा, तर तोरण मात्र नम्रतेचं आणि ज्ञानाचं असावं. सुंदर असं माझंही घर असावं, चार भिंतींचं नव्हे तर ते दोन मनांचं असावं. या घरासाठी दोन्ही मनांकडे वेळ मात्र असावा. या घरासाठी दोन्ही मनांकडे वेळ मात्र असावा. संवादाचे छान रंग या घराला असावेत. या रंगासाठी दोन्ही मनांचा निखळ संवाद असावा. स्वप्नातलं नाही तर ते वास्तवातलं माझं घर असावं. स्वप्नातलं नाही तर ते वास्तवातलं माझं घर असावं. सुंदर असं माझं घर असावं, चार भिंतींचं नव्हे तर ते दोन मनांचं असावं, दोन मनांचं असावं. धन्यवाद.
खूपच छान, खूपच छान. खरंच म्हणजे आता हल्लीच्या युगामध्ये घराघरामधला संवाद कुठेतरी कमी होत चाललेला आहे. तो संवाद वाढला पाहिजे, एकमेकांशी प्रेमाने, आपुलकीने राहिलं पाहिजे आणि जास्तीत जास्त वाचन केलं पाहिजे.
खरंय.
मोबाईल किंवा इतर व्यसनांकडे न जाता पुस्तकांनाच आपलं मित्र बनवलं, तर खरंच खरोखर अनेक प्रश्न सुटतील आणि सर्व आनंदी वातावरणाने घरामध्ये छान राहतील.
नक्कीच.
मॅडम, खरंच म्हणजे आपल्या गप्पा गोष्टी इतक्या रंगल्या होत्या, की वेळ कसा निघून गेला कळलंच नाही. आपण आमच्या पलपबच्या मंचावर साहित्याची सफर साहित्यिकांच्या सोबत या कार्यक्रमात आलात, आपला बहुमूल्य वेळ दिलात, आपले विचार मांडलेत आणि खूप छान मार्गदर्शन केलंत.
खरंय.
त्याबद्दल मी संपूर्ण पलपब परिवाराकडून आपले मनपूर्वक आभार मानते.
धन्यवाद आपल्याला सुद्धा खूप खूप धन्यवाद.
पुढील भागात आपण अशाच नवनवीन साहित्यिकांसोबत संवाद साधणार आहोत. तोपर्यंत काळजी घ्या. पुन्हा भेटूयात. वाचत रहा, लिहित रहा. तोपर्यंत मी पलपब आर.जे. सुरक्षा आपली रजा घेते. धन्यवाद.